नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक डॉक्टर मुजावर सर. आपण दहा जूनपासून आपलं ऑनलाईन एज्युकेशन सुरू केलेलं आहे. इयत्ता नववीचं वर्ष हे इयत्ता दहावीच्या वर्षापेक्षा अत्यंत महत्त्वाचं वर्ष मानलं जातं, कारण नववीला जो बदललेला अभ्यासक्रम आहे त्यामध्ये बरेचसे धडे जे आलेले आहेत ते इयत्ता दहावीच्या बेसला अनुसरून आलेले आहेत. म्हणजे नववी जर तुमची पक्की झाली तर लक्षात ठेवा की दहावी अत्यंत सोपी जाणार आहे. गेल्या दहा वर्षाच्या अनुभवामधून आम्ही विद्यार्थ्यांना इतके चांगल्या चांगल्या पद्धतीनं विज्ञानाचे धडे दिलेले आहेत की आज आपली मुलं जी आहेत ती सायन्सच्या शाखेमध्ये प्रवेश घेऊन खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी जे आहेत ते जे आहेत ते आपला कोर्स पूर्ण करत आहेत. मग आपला इयत्ता नववीला मी तुम्हाला सायन्स हा विषय शिकवणार आहे. इयत्ता आठवीपर्यंत तुम्हाला सायन्सचं एक पुस्तक होतं. आता नववीला तुम्हाला जरी एक पुस्तक सायन्स दिसत असेल तरी सुद्धा आता त्याच्यामध्ये दोन भाग झालेले आहेत. विज्ञान भाग एक म्हणजे सायन्स वन आणि विज्ञान भाग दोन सायन्स टू. या भागामध्ये आता आपण फक्त अभ्यासक्रमाची चर्चा करूया. विज्ञान भाग एक यासाठी तुम्हाला वर्षभर एकूण दहा धड्यांचा अभ्यास करायचा आहे. पहिले दोन धडे तुम्हाला घटक चाचणी क्रमांक एक साठी असतील. पहिले पाच धडे जे आहेत ते तुम्हाला सामायिक परीक्षेसाठी असतील. त्यानंतरचे दोन धडे जे आहेत ते तुम्हाला घटक चाचणी क्रमांक दोन साठी असतील आणि शेवटचे जे एकूण पाच धडे असतील ते तुम्हाला वार्षिक परीक्षेसाठी असणार आहेत. आता विज्ञान भाग एक हा विषय नेमका कसा शिकायचा आहे तर यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री म्हणजे भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या दोघांचा मिलाप जो आहे तो विज्ञान भाग एक या पुस्तकामध्ये आहे. म्हणजे अत्यंत टेक्निकल म्हणजे तांत्रिक शब्दांचा वापर आपल्याला या विज्ञान भाग एक मध्ये दिसलेला आपल्याला दिसून येईल. यासाठी काय करायचं आहे, पाठांतर करून आपला अभ्यास होईल का, तर विज्ञान भाग एक साठी पाठांतर पद्धतीने जर अभ्यास तुम्ही केला तर तुमचा काहीही उपयोग होणार नाही. मग यासाठी तुम्हाला व्यवस्थित वाचन आणि दररोज वाचन तुम्हाला ठेवलं पाहिजे. रोज एक तासाचं वाचन तुम्ही करा. तुम्हाला वाचन जे करायचं आहे ते अत्यंत मन लावून वाचन करायचं आहे. वाचन जितक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही कराल तितका विज्ञान भाग एकचा विषय जो आहे तो तुम्हाला सोपा जाणार आहे. आणि जर सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यावरती विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे जर दिलात तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स जे आहेत ते विज्ञानला पडू शकतात. गेल्या दोन तीन वर्षांचा आपल्या क्लासचा निकाल तुम्ही जाहिरातीच्या माध्यमामधून बघितलेला असेल तर तुम्हाला लक्षात येईल की विज्ञान या विषयामध्ये गेल्या तीन वर्षांपासून आपली मुलं जी आहेत ती पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायला लागलेली आहेत. म्हणजे इतक्या अवघड विषयामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवणं आपल्याला सोपं जाणार आहे. किंवा जर तुम्ही मन लावून प्रत्येक व्हिडिओ बघितला आणि त्या पुस्तकाच्या भागाचे जर तुम्ही वाचन केलात तर तुम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी गुण मिळतील.
चला तर मग या अवघड विषयामध्ये सोपं करून घेण्यासाठी आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी आपण आपल्या पुढच्या व्हिडिओपासून ऑनलाईन एज्युकेशनला सुरुवात करूया. धन्यवाद.